नमस्कार मित्रांनो, मी vishalvartha आणि आज पुन्हा स्वागत आहे तुमचं माझ्या aadivasi trending या चॅनलवर. तर मित्रांनो, आज पुन्हा एका नवीन गाण्याची अपडेट घेऊन आलेलो आहे. गाण्याचं नाव आहे Dongarila Pani Pad. गाण्याचं नाव आहे डोंगरीला पाणी पड. तर हे पूर्ण गाणं आलेलं आहे आणि कोणत्या चॅनलवर आलेलं आहे आपण जाणून घेऊया. त्याआधी जाणून घेऊया की या गाण्यामध्ये कोण कोण सहभागी आहेत आणि कोणकोणचा प्रतिसाद आहे या गाण्याला. तर या गाण्यामध्ये मुख्य कलाकार आहेत Mahesh Umbarsada आणि Darshana Zirva. डायरेक्टर आहे हेमंत तुकाराम माढा. व्हिडिओ आणि एडिटिंग आहे एम झेड आणि वाय बी. लिरिक्स आहे Hemant Madha. सिंगर आहे Hemant Madha आणि काजल रावते. म्युझिक आणि मिक्स मास्टरिंग आहे डी जे अक्षय आणि Mahesh Mahale. Special thanks all YouTube friends. तर मित्रांनो, हे पूर्ण गाणं माढा म्युझिक बँड या चॅनलवर आलेलं आहे. पूर्ण गाण्याची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, नक्की बघा. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. आणि अशाच नवीन नवीन गाण्याचे अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला पण सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. जय आदिवासी, जय जोहार.